नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं राजकारण अतिशय टोकाला जाऊन पोहोचलेलं आहे. शिवसेना वर्सेस शिवसेना, दोन्ही शिवसेना एकमेकांचे उसने उपटे काढायला लागली आहे. अर्थातच एकमेकांवर होणारे आरोप आणि मुद्द्यांवरून गुद्द्यांवर आलेली ही लढाई आता कोणत्या टोकापर्यंत जाणार ही येणारी वेळच सांगणार आहे. मित्रांनो, नुकतंच गुलाबराव पाटील यांनी एक विधान केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की आदित्य ठाकरे तुम्ही गोधडीत होता तेव्हापासून आम्ही राजकारण करतोय आणि तुमची आमच्यावर टीका करण्याची लायकी नाही. अतिशय कठोर शब्दामध्ये मंत्री गुलाबराव पाटलांनी उद्धव ठाकरे शिवसेनेचा समाचार घेतला आहे. दुसरीकडे त्यांनी म्हटलं आहे की इतिहासात आमचंसुद्धा नाव होणार, जसं अलीबाबा 40 चोर होतं तसंच शिंदे बाबा के हम 40 चोर अशा मिश्किल स्वरूपामध्ये त्यांनी शिवसेनेला चिमटा काढला आहे. येणाऱ्या काळात हा संघर्ष किती वाढतो आणि याचं नुकसान किंवा फायदा कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवारांना होतो हे येणारी वेळच सांगणार आहे. आजचं हे आमचं मराठी बुलेटिनचा प्रयोग सुरुवात करतोय. आपण निश्चितच आमच्या पाठीशी राहाल ही अपेक्षा. नमस्कार, जय हिंद.
तसं आमचं नशीब आहे. लोक म्हणतात तुम्हाला काय, तुम्ही हे केलं ते केलं. अरे 35 वर्ष आम्ही काय केलं हे कोणाला माहित नाही. हे भानुदास बसलाय, मुन्ना बसलाय, कोणी झेंडा लावायला तयार होतं तेव्हा झेंडा लावणारे आम्ही आहे, मार खाणारे आम्ही, तडीपार भोगणारे आम्ही, जेलमध्ये जाणारे आम्ही, 302 आम्ही. आणि ते 32 वर्षाचं पोरगं येतं आमचं आदित्य ठाकरे, ते आमच्यावर टीका करतात. अरे बाबा, तू गोधडीत पण नव्हता तेव्हा आम्ही शिवसेनेत होतो. तुम्ही इस्टेटीचे वारसदार होऊ शकतात, विचारांचे वारसदार नाही होऊ शकत. विचारांचे वारसदार गुलाबराव पाटील आहे. बाळासाहेबांचे विचारांचे वारसदार आम्ही आहोत. तुमचा योगदान सांगा ना पक्षात काय आहे. फक्त तुम्ही उद्धव साहेबांचे चिरंजीव, उद्धव साहेबांना 100% आमच्यावर बोलण्याचा अधिकार आहे, पण आदित्य ठाकरेंचा मुळीच आमच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. कारण की बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी आम्हाला मोठं केलं आहे. Who is Uddhav Thackeray? अब who is Aditya Thackeray? कोण आदित्य ठाकरे? त्यांचा काय अधिकार आहे आम्हाला बोलण्याचा? तुम्ही गद्दार आहे म्हणून. गद्दारी तुम्ही केली. ज्या काँग्रेसची आणि राष्ट्रवादीशी कायम युती करून बाळासाहेब आयुष्यभर बोंबललेत, बोललेत, आरोड्या केल्या, तुम्ही त्यांच्याशी युती केली. आम्ही तुमच्या मागे नतमस्तक होऊन गेलो, आम्ही तुमचं ऐकलं. पण आमदारांची कामं होत नसताना जेव्हा आम्ही तुमच्याकडे तक्रारी केल्या तेव्हा तुम्ही त्या तक्रारींकडे लक्ष दिलं नाही. आता काही लोक म्हणतात तुम्हाला क्या होगा कालिया, जो होगा होगा, गब्बर सिंग ठहराएगा, क्या होगा.
त्यामुळं परिणामाचा विचार करणं राजकारणामध्ये चालत नाही. संघर्ष जीवन की यात्रा बना के चलो, भगवान आपके साथ रहता है. तुम्ही संघर्षाशिवाय मोठे होऊ शकत नाही. संघर्ष आपल्या जीवनाचा आयुष्य आहे. कोणालाही, कोणत्याही पक्षाच्या माणसाला सहज मिळत नाही. मी देतो भारतीय जनता पार्टीचे तिकीट, चलतीची पार्टी आहे. माणूसच ठिकाणावर नशील, शेजारच्याशीच बोलत नाही, उपटी मारता लोक. तिकीट बरोबर माणूस बी लागतो. माणूस क्वालिटीचा असला, कोणत्या बी पक्षाचं तिकीट देतो. काही काही लोक असे 5 लाख पाडून डिपॉझिट वाचू शकत नाही वाटून. इथला भंगार वागणं राहतो त्याच्या गावात. उपटून उपटून हाणता लोक. आता सापडणार झाला, येऊ द्यायला मैदानात. पक्षाचं योगदान निश्चित आहे, निश्चित आहे, पण माणसाला सुद्धा किंमत आहे. मला 80% मुसलमान देता, मी कोणत्या बी चिन्हावर धंदा दिला. मी गुवाहाटी गेलो, माझ्या घरचे म्हणजे वापस या, बायको बी रडे, पोऱ्या बी रडे, अख्खे रडे, या वापस आ जाओ. येऊ क्या पक्या होता मी काय. तर जीवनाची कहाणी आहे ती. इतिहास लिहिला जाईल तेव्हा आमचंही नाव राहील. अली बाबा के 40 चोर थे, वैसे शिंदे बाबा के 40 चोर. हा आमचा इतिहास आहे. टीका करणाऱ्यांना करू द्या. आम्ही तर सांगून निघालो बहादर. 20 लोक गेलो, समजून सांगितलं की बुलाओ उसको. आपने वाचवलं नाही सरकार. 13 not reachable झालते दिल्लीत. बोलवले ना पेर करून, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. वाचलं सरकार. हे बी वाचवू शकले असते. आम्ही सांगतो बोलवा हो. नाही नाही, उडाले ते कावडे, राहिले ते मावडे म्हणून जा. आवडा दुकान संजय राऊत अंदर जाओ. अरे काय लोक आहे, चहापेक्षा केटली गरम झाली यांची. हा? आणि आम्हाला दोष देतात. आम्हाला 35 साल एकच झेंडा, एकच विचार, एकच ग्राउंड, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणणाऱ्या माणसांवर तुम्ही टीका करता. लाज वाटली पाहिजे यांना आमच्यावर टीका करताना. कोण संजय राऊत? जनतेच्या समोरून झालं, वार्डातून निवडून आला नाही हे. आमच्या मतावर निवडून आला. आम्ही टाकले 41 मतं आमदारांना, तेव्हा झाला खासदार. हा? जुना पुराणा लोखंड खाली बाटली काय बोलणार आहे आम्हाला? आज बऱ्या मूडमध्ये मी. त्याच्यामुळं निश्चितपणाने मी आपल्याला हे सांगतोय की हे जे चाललंय आमच्यावर, हे बोलतो जो येतो तो बोलतो, जो येतो तो बोलतो. शिवसेना कोणाची? कोणाची म्हणजे काय? आमची. आम्ही शिवसेना सोडली आहे का? आम्ही कमळावर उभे आहे का? आमचं त्यांच्याशी लव्ह मॅरेज होतं 25 वर्षात. आम्ही I love you म्हणलं, बाकी काय केलं?
हा? काय वाईट केलं आम्ही? तर शिवसेना कोणती आमची? आम्ही बाळासाहेबांना सोडलंय का नाही? आम्ही दिघे साहेबांना सोडलंय का नाही? आम्ही पक्ष सोडलाय का नाही? आम्ही भगवा झेंडा सोडलाय का नाही? आम्ही म्हणतो की जो आमच्याबरोबर आहे तो आमचा. पण आता ग्राउंडवरून लढाया, दसऱ्या मेळावरून लढाया, काय चाललंय? त्यामुळे आता हे टीका करणाऱ्याला मी अजूनपर्यंत मुक्का होतो, जाऊ दे, बोलू नका भाऊ, बोलू नका भाऊ. पण जो येतो तो बोलतो. अरे वार्डात तर निवडून ये भाऊ, काय बोलतो तू? आयुष्यभर खस्ता खाल्लेल्या लोकांना काय बोलताय तुम्ही? आणि मला तरी असं वाटतं की आज न्हावीसारख्या गावामध्ये जेव्हा पाणी पुरवठा